चला नमस्कार सगळ्यांनाच भावा बहिणींना. तर काल आपल्या सगळ्याच भावा बहिणींनी दाजीच्या दाजीला आणि पूनमताईला शुभेच्छा दिल्यात, भरपूर शुभेच्छा दिलेल्या आहेत पाडव्याच्या. आणि काल आपली पूजा झाली, आपल्या सगळ्याच भावा बहिणींना आनंद झाला, कारण आपण नवीन घरात गृह प्र प्रवेश केला आहे. तर आता आपल्या कसं आहे तुम्हाला माहिती आहे सगळ्या भावांना बहिणींना, आपल्या जुन्या बंगल्यात बंगल्याला म्हणजे असं फक्त कागदच आहे वर, त्याच्यामुळंच आपण इकडं गृहप्रवेश केलेला आहे. आपल्याला स्वयंपाक करता येईल, पावसा पाण्याचा आपल्याला इकडं झोपता येईल, आहे का नाही?
नमस्कार बहिणांना.
हा इकडे इकडून ये, इकडून ये, माहेर आलेली आहे. नमस्कार घाला हे भावा बहिणींना. चल
नमस्कार बहिणांना.
हा इकडे ये ना, पुढे ये, चल इकडे. हा नमस्कार कर, नमस्कार
नमस्कार बहिणांना.
भावांनो.
हाय
हा बा मामांना मावश्यानं म्हण, हाय मामांना मावश्यानं.
हाय माझं काकना.
हा सासरे भावाच्या घरी आहे म्हणाव मी. इकडे बघ, सासरे भावाच्या घरी आहे मी,
सासरे बोलले ना,
सासरे भावाच्या घरी आहे मी.
सासरे बोलले ना,
आता मी इथंच राहणार आहे, ही माझंच घर आहे म्हणावा. मोठ्याने म्हण की जरा चांगला व्यवस्थित. हा
आलो तर चालव.
आलो का चालो म्हणू, आलो का चालोच काय करायचे तेव्हा आपल्याला.
हा
हा आता म्हणायचं का मम्मीने केल्या तिकडे भाकरी, हा परत तिकडे आत हे केलं तर मग वांग्याचं कालवून केलंय मस्त पैकी. हा हाय का नाही?
हा
चला तर आपण जाऊ बघायला म्हणावं तिकडं, हाय का नाही?
बघायला चला बघायला.
चला तर काल आपण भावांना बहिणीनं मस्त पैकी पूजा केलेली आहे गृहप्रवेशची. आणि पण अजून ती काय मला वाटतं काकांनी ती हे सीधा काकांना काकांनी नेला नाही मला वाटतं, आज येते. तर का तुम्हाला दाख का आपण अजून तसंच ठेवलेलं आहे. काका म्हणले दुसऱ्या दिवशी मी येऊन सीधा घेऊन जातो. तर का तसंच आहे अजून, आपण काय म्हणजे तिथं काय हलेलं नाही, उचललं नाही, काय नाही काय नाही काय नाही, तसंच आहे. काय झालं आज राजूभाऊ पिंकी निघाली होती, पण त्यांना आपण थांबून धरलंय.
तर म्हणलं रा एक दोन दिवस राहावा, कारण बऱ्याच दिवसातून आलात आणि काय होतं की तर तुमच्या दाजीने पूनमताईने भरपूर आग्रह केलाय राजू भाऊला आणि पिंक पिंकीला की एक दोन दिवस राहावा आमच्याबरोबर, आम्हाला बी बरं वाटन, मायरू बी राहून द्या इथंच, सगळीच जण गोळ्या मिळणे राहू, आनंदाने राहू. आहे का नाही भावांना बहिणीनं, खरं आहे का नाही? तुम्ही राजभाऊला सांगा आज काय जाऊ नका, काय नका काय नका, दोन दिवस राहा म्हणावं. होय राजभाऊ? अरे म्हणलं दोन दिवस राहावा म्हणलं.
नाही नाही, आम्हाला जावं लागल.
का
आज आजच्या दिवस मुक्काम ठोकतो, उद्याला आपलं सकाळच निघतो.
दोन दिवस राहावा म्हणलं, जरा आनंदाने खावा, तुम्हाला मस्तपैकी बेत बनवू, बरोबर आहे का नाही? हा
हाय बरोबर, पण काय करता.
जरा गोड काय आता श्रीखंड श्रीखंड आणू.
हा मस्तपैकी जेवण फिवण बनवू दोन
हो
दोन दिवस नाही
दिवस.
आता खायचंच आहे की
महिनाभर.
एक तर आपला राजभाऊ पिंकी काय येत नाही, कारण राजभाऊच्या काम माग सारखं सतत काम असतं, त्याच्यामुळे येत नाही.
आता वांग.
तर म्हणलं राहावा दोन दिवस, आहे का नाही?
फोनवर फोन यायला लागलं तिकडं मला.
असं होय.
मग काय,
बर तर ती तरी बी बळच आपला राजभाऊ आज थांबविलं त्यांना.
उद्या जाणार आहे आपण सकाळ सकाळ.
हा तर हा
काय करता, बोलावलं होतं बहिणीने म्हणल्यावर आलोय आपलं सणाची गुढी उभा करून दारात उभा. आईला दिलता पोळ्या हे आणून डाळगुळ करायला हे समज.
हम्म
मग म्हणलं चला आता आपण कार्यक्रम हाय म्हणल्यावर आता कधी जाणं होत नाही. मग ती योगा आला, मग ते योगा निमित्त तरी आपलं आलो इथं, नाहीतर असं तर सहजासहजी येणं होतच नाही.
हा बरोबर आहे, लांबचा पल्ला आहे, जवळ नाही, सोपं नाही यायचं जायचं.
हा, आणि त्या मायरो आधीच बारकी मोटरसायकलवर प्रवास,
हा आता मायरोला बी काल जरा रात्री त्रासच झाला, उलटे होत होत्या तिला.
उलट्या पाठपासून उलट्या करायला लागली.
हा आता नवीन ठिकाणी वातावरण
तिनं खाल्लं ना काय काय.
हम्म,
आणि रस्त्याने आज शंभर दीडशे किलोमीटर अंतर आहे का?
दीडशे किलोमीटर आहे आणि त्यात रस्ता चांगला, चाळीस पन्नास किलोमीटर खराबच आहे.
हा मग ते दगदगनी मायरोला जरा त्रासच झाला इथं आल्यानंतर. तर आता बरी मायरू, खडा खडा बोलती आहे का नाही?
आता खेळती चांगली बाहेर.
हा
मायरो मावश्यांना काकांना बोलायला ये.
रातभर झोपू दिलं नाही की मला किती आपदा केली माझी.
ये. हो. मावश्यांना काकांना बोल.
रातभर मला झोपू दिलं नाही भावा बहिणीनं, रातभर माझी आपदा केली.
हो, हो, ये इकडं मावश्या.
पिंकी रात्रभर जागी होती, झोपूनच नाही दिला पिंकीला.
मी जाणार आहे माझ्या भावाबरोबर, बसा इथंच.
बर बर,
पाहिला का भावांना बहिणीला लगेच दाजीला पुन्हा सोडायच्या मार्गात लगेच निघायच्या मार्गात तिकडे लगेच भावापर्यंत निघाली लगेच. हा दाजीने काय करायचं इथं म्हण,
आवाज अहो भाऊ टेन्शन कशाला घेताय, आमच्या दोघांनाच गाडी पुरत नाही, त्यांचं ठिकाण कुठं बसवावं. अगं मी ते वरच्या हंड्यालवर बसीन,
काय नाही बी आता एसट्या चालू झाल्यात, एसटीला बसन लगेच ती, काय तिथं सांगता ते नेमकं.
हंड्यालवर बसीन मी, हंड्यालवर.
हा
तुला काय वाटलं बी टायली करू लगेच तालुक्याच्या गावाला.
त्यांना दिसायचं त्या माग त्याला गाडीला अडकून टायली, गाडीला अडकून टायली जाईल तुमची पूनमताई.
हा वय बांधाय.
होय भावांनो बहिणींनो, खरंय का नाही?
हा
तुमच्या दाजीचं काय आहे कवर तुमच्या दाजींच्या मोर मोर करावं, निम वय गेलं ना माझ.
तर मावशांना काकांना बोल.
निम वय काय आताशी
एक मेथीची पुडी आणून द्यायला वाव, मी तरणी दिसाय तुम्ही मला केसाला लावाय सारी केस.
अय मायरो आली बोलायला.
तीस वय आहे, तीस वय आताशी तीस वय झालं काय पन्नास वर्ष निमे माझी होय.
मायरू काय म्हणते
काय म्हण
मायरो
सासले बुवा
बाबा
जेवण केलं का नाही?
जेवण केलं काय?
आ तू कवा बनवायची सासरे भावाला जेवण इथं?
मला सोडून जेवला का?
झालंय म्हणावं, आता खायचंच आहे.
हा
केळ खावा ना, केळ आहे ते.
झालंय.
हा
केळ खावा म्हणा. माझ्या आकूला हाणू नका म्हणाव.
अकोला हाणू नको.
चांगली निभार घेणार आहे मी.
नको व नको म्हणा.
हा सासूबाईला नको ना आणू?
नको म्हणाव, नको म्हणाव, नको.
होय, सासूबाईने भारी बेत बनवलाय आज.
झिंग निंग निंग टाटा टाटी
झालं.
हा
टाटा टाटा
टुटू टुटू टाटा टाटी टुटू टुटू टाटा टाटी टुटू टुटू.
म्हण की, टाटा टाटा
चला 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 लवकर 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 लवकर. टाटा टाटी टुटू टुटू टाटा टाटी.
बरं, सुनबाईला करमत का नाही इथं?
मग
करमत
होय सुनबाई.
करमत म्हणा, करमत.
हा राव आमच्या पैसे नाही तर आम्हाला असा त्रास दिल्यावर मग कसं व्हायचं सांग बरं तू?
थांबाय सासरे बुवा बया सासरे बुवाच्या मायाचीच आहे.
काय करायचंय?
झाले.
काय
मावशांनो काकांनो
माझ्या काकाना
उलट्या झाल्या माझ्या मनाव.
उता झाला तेजा.
हा त्याच्या नाही माझ्या.
<laughs> माझ्या मन माझ्या
जाते
मी चाप लावलाय मावशांनो काकांनो.
लावलाय म्हणाव ताप.
बारी खेळायला लागली शिवण्या बरोबर, अपूर्वा बरोबर आणि पिल्लू बरोबर. मायरो चांगलं करमून गेलं तिला इथं.
थांबाय.
आणि आपली सगळी फॅमिली असल्यावर जरा करमून जातो भावानं बहिणीनं, आहे का नाही? हा
आणि आता आपल्या पुढच्या पूजेला तर आपली सह युट्यूब युट्यूब फॅमिली सुद्धा येणार, म्हणजे बोलावणार तुमची पूनम ताई दाजी आणि आपली अं, घरची पण आता सध्याची आपली घरगुती पूजा पण एकदम भारी प्रकारे एकदम चांगल्या प्रकारे पार पडली भावांनो बहिणींनो. आणि ती पण आपल्या पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर. आणि आमच्या सगळ्या भावांचा बहिणींचा तुमच्या पूनम ताईला दाजींना भरपूर आशीर्वाद होता. आणि आपल्या भोलेनाथाची सुद्धा कृपा सदैव तुमच्या पूनम ताईवर दाजीवर तर आहेच, पण आमच्या भावांचा बहिणींचा आशीर्वाद पण गरजेचा होता, तर त्यांनी दिलेला आहे तो आशीर्वाद आपल्या युट्यूब फॅमिलीनं, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
आता भावांना बहिणीनं आम्ही सगळ्यांच्याच जवळपास सगळ्यांच्याच कमेंट वाचित असतो. खरंच मी म्हणतो धन्यवाद धन्यवाद म्हणावं लागेल आपल्या सगळ्याच भावा बहिणींना. इतक्या भारी भारी म्हणजे भाऊ बहीण आपल्यासाठी कमेंट करतायत, त्यांचं खूप मनापासून धन्यवाद. कारण तुमच्या दाजीला पूनमताईला लय आशीर्वाद देतात ती भावानं बहिणीनं. तुमचं मला आम्हाला लय भारी वाटलं मस्तपैकी. असा सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या दाजीला पूनमताईला. आणि राजू भाऊ राजू भाऊ बी चांगला आता व्हिडिओ बनवायला लागलाय, त्याला बी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलाय. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, नाही का नाही?
पडशील मा पिया कांदा घेऊन या कांदा.
मग काय, समध्यांचा आभार मानतो सपोर्ट केल्याबद्दल.
तो काय मोबाईल साठी कशी खुतली त्या तिथं उंदरावानी हळूहळू जणू काय एखादा भाकरीचा तुकडा ठेवल्यावानी कशी हळूहळू हळू मोर सरती.
हा
ए, ये इकडे चल मायरो, चला.
तर आपल्याला काय आता थोड्याच वेळात जेवण बनवलेलं आहे, जेवण करायचंय.
गॅस कमी करते भाताचा. भाताचा व्हिडिओ तर येईल तुमच्या पूनमताईच्या आयडी मस्तपैकी चणचणीत झणझणीत असा काय बेत बनवलाय ती. तर आज आमच्या बहिणींनी काय काय बेत बनवला?
नक्की सांगा कमेंट करून.
हा
आता काय आपण राजभाऊला चांगला बेत बनवला असता, पण आता आपण पूजा केलेली सव्वा महिना काय आपल्याला
मग काय वाईट बेत बनवलाय वय. अगो बया, अहो किती भारी बेत आहे ती हो.
नाही चांगला काय.
नाही नाही
आणि ती बी त्याच्या आवडीचा बनवलाय मी.
हो
तसं नाही मला म्हणायचं.
म्हणजे चांगला म्हणजे त्यांच्या मने असं व. पण असं ते रोज खातोय तिकडं.
हा तर आता आपल्याला
आपण कसं माळ करी तुम्ही तुमच्या गळ्यात माळ, तशीच मी खाती, माझं काय नाही, पण मी कशी आवराजून एवढं खात नाही ना. आता राजूभाऊ रोज आपला तिकडं त्याचं असं असंच असतंय.
मग हा तिकडं असतंय.
हो तिकडं असत.
पण आता कसं असतं की पाहुण्या रावळ्या आल्या आल्यावर करतेतच ती करतेतच करतेतच.
तसा करावा बेत का.
आता आप दाजीच्या गळ्यात माळ आहे, आपण तर काय खात नाही काय नाही, पण आपल्याला पाहुणा रावळ्याला आल्यानंतर त्यांना अडवायचं नाही, बरोबर आहे का नाही?
हा
हा देव काय म्हणत नाही की तुम्ही ही खाऊ नका ती खाऊ नका, बरोबर आहे ना? ज्या ज्या मनाला वाटेल ती खातय ती.
मग बरोबर. हो मग काय.
हा दाजीचं आपण कोणालाच आडवीत नाही.
हा
मी तुमच्या पूनम ताईला सगळं काय पाहिजे ते तिला मी आणून देत असतो, बरोबर आहे का नाही? होय आणून देत.
अहो पण तुमच्या आणून देण्याला काय करता? आमच्या हितनं खाली तर जाया पाहिजे ना असं हिथून. हा संग मग जेवल्या माणसाला घास दोन घास
काय.
दोन गाज जाते नाही ती बी बरोबर आहे.
जाते, एक खायचं एक नाही खायचं म्हणजे खाणार आहे का? हा
तुमची पूनम ताई आणून दिलं तरी खात नाही काय नाही काय नाही. पुरी आपल्या तुमच्या बाच्या बी खात नाही.
राहिलंय का आमच्या अंगात उलीचं कॅल्शियम? कटकट ठडकी वाजायला लागली कुठं बी. अंगात उलीचा जीव नाही राहिला, उभा राहिलं तरी चक्कर येते. खाण्यापिण्या वाचून वांग बटाटा खाऊ खाऊ वात वाढायला लागला.
लय तुमची पूनम ताई
कवर वाढावं तुम्हाला कवर सांगावं, नको नको झालं माझ्या जीवाला.
दाजीलाच नको नको झालं आता ऐकू ऐकू.
हा
हा अरे फुगली वातानी डॉक्टर सांगतोय की अंडी मटण खा रोज म्हणून.
आता काय वांगण बटाटा
अंगात का अवसान नाही राहिलं,
खायचं मग
अरे पण आता आपला धंदाच आहे भाजीपाल्याचा, तर काय करणार मी मग? वांगी बटाटे नाही आणणार तर का मग काय दुसरं आणू का?
बीपी कमी झालाय व्हायला, कॅल्शियम नाही अंगात, रगात नाही राहिलं, रक्ताला फळ फळाव खायला सांगितल्यात. आणि माळाव माळाव रोज आहे बघ, काल आणलेला कडीपत्ता खा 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 दिसता वाळून गेला.
भाजीपाल्या फळ हे.
आणि काय करू सांग?
लय लय तुमची पूनम ताई पिटली कडे आता.
हा
हा नको नको झालं. अरे मी कोण
मग चांगल्या आपल्या बड्डे केला ना आपल्या याचा बंगल्याचा, नवीन बंगल्याचा
त्याने रगात पावशेर त्या केक न तिचा पावशेर भर रगात वाढला असेल.
वाढला असेल ना, नक्कीच वाढला असेल.
रातच्यापासून ती काल्यापासून किती पळती तुर तुर बघितलं ना.
आणि पेढा त्यात खाल्ला.
हा
अरे पेढ कुठं लागा हाय का नाही?
आता आता आहे तर आता आहे बॉक्स निसता.
काय एकच असेल पेढ.
बरं आणा पेड तरी आणा, गोड तोंड करून द्या. रात्री गोड तोंड केले.
पेड पेड अगो बया, आण आण इकडं. एकच आहे जरा घ्या.
बरं जाऊ द्या, दे ना
मी तर रात्री घास नव्हता खाल्ला व पेड्याचा.
दे.
मी काल भाताने फुगून गेली होती, भाताने आमटी खाल्ली होती रात्री, मला जीव सकट नाही वाटलं. एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला होता, सात पांडवांनी एक तीळ. मग आपण एक पेढा खाऊ शकत नाही का?
हम्म
एक पेढा खाऊ शकत नाही आपण? तर हा तर तुला
हो
धरावं तुम्हाला.
तोंडात घाल.
हम्म.
धर ग तुला.
मला दे मग.
आयला म्हणजे ते जे बी येर घातलं लगेच.
हा.
ये तुला.
हा
सात पांडवांनी एक तीळ खाल्ला होता, मग तुम्ही एक पेढा खाऊ शकत नाही का?
गेलता. ते कुठं गेला ते बी कळा नाही.
ते बी बरोबर आहे.
तिला दी.
तिथं जिरला जे बी खाली गेला तर नाही नरडा जा जोगा टाक दिलाच नाही तर काय करायचं?
मी खाल्ला, मी खाल्ला. धर धर.
हो.
ती आपल्या पांडवा सामील नाही होणार, तिने दोन चार खाऊन बसली.
हा
हा.
अयो.
नाही नाही, दोन चार नाही होत त्याच्यात तीन.
हम्म.
एक दिला पियाला, एक खाल्ला मी आणि एक दिला तुम्हाला.
धर
बर बर.
थांब, वाटून देते.
मग तीन एक एक झालं.
अगं तू नको टाकू तोंडात, सगळ्यांना वाट बाहेर.
तर भारी वाटते आज फॅमिली बरोबर राजभाऊ पिंकी आल्यामुळे करमून जात आहे
धर,
शिजला ना भात.
आहे का नाही?
कमी कर गॅस जाताना त्याच्यात.
निवांत एखाद दिवशी यावं लागल सवड काढून महिनाभर.
आ, तर महिनाभर म्हणजे कुठंतरी आपल्याला नियोजन करावं लागेल.
हा, नियोजनच करावं लागल.
आपल्याला जायचंय भोलेनाथाला नियोजन का वेळ काढून.
भोलेनाथाला शिखर शिंगणापूर, परत
हा.
आई, जत्रेला जायचं का बरं?
सोमेश्वर, हा भरपूर आमची इच्छा असते देवाला जायची आपली भोलेनाथाला.
जत्राला नाही.
पण काय होतंय की बघू
मला पण दे ना.
हम्म.
जायचं म्हणलं की गाडी भाड्याने करून जावं लागतंय.
तेवढाच आहे.
नको मम्मी.
धर मग सगळा.
चला आता जेवणाचा जेवणाची आपल्याला सुरुवात म्हणजे गडीभरा होणार आहे.
मी आणते आज थोडं. चला भावांना बहिणींना घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आणि पूनम ताईचा थोडासा राग शांत झाला एक पेढा खाल्ल्यामुळं.
हम्म.
Bye bye.
Bye bye.